कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यातील नेमबाज स्वप्नील कुसाळे याची पॅरिस ऑलिम्पिकसाठी निवड झाली आहे. ऑलिम्पिकसाठी भारतीय नेमबाज संघात निवड झालेला स्वप्नील हा महाराष्ट्रातील एकमेव नेमबाज आहे. 2015मध्ये एशियन गेम्स स्पर्धेत स्वप्नीलने 2 सुवर्णपदके जिंकली होती. वादात सापडलेल्या IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी मीडिया ट्रायलवरून मला दोषी ठरवू नका असे प्रत्युत्तर दिले आहे. पूजा खेडकर यांच्यावरील आरोपांच्या चौकशीचा 2 आठवड्यात अहवाल सादर होणार आहे. Kolhapur जिल्ह्यात विधानसभेच्या 5 जागा लढवणार असल्याचे शिवसेना उबाठा गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी जिल्हा कार्यकारिणी बैठकीत सांगितले आहे. Kolhapur उत्तर विधानसभेवरही त्यांनी दावा सांगितला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप राज्यस्तरीय संवाद यात्रा काढणार आहे. या माध्यमातून मोदी सरकारचे निर्णय जनतेपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. 21 जुलै रोजी पुण्यात मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचे अधिवेशन होणार आहे. आषाढी वारीच्या निमित्ताने प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष नाना पटोले यांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. राज्यातील सामाजिक सलोखा कायम ठेवण्याची सुबुद्धी सत्ताधाऱ्यांना देण्याचे साकडे पटोले यांनी विठ्ठलाला घातले आहेत. आम्ही लाडक्या बहिणी नाही का, असा सवाल करत अंगणवाडी सेविकांनी Kolhapur जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. प्रस्तावित मागण्याबाबत निर्णय झाला नाही तर लाडकी बहीण योजनेच्या कामावर बहिष्कार घालण्याचा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिला आहे. केदारनाथ धाम मंदिरात 228 किलो सोन्याच्या जागी पितळ बसवल्याचा आरोप शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी केला आहे. दिल्लीत केदारनाथाचे प्रतिकात्मक मंदिर बांधले जाणार आहे, तेथेही नवा घोटाळा करणार का, असा प्रश्न शंकराचार्यांनी उपस्थित केला आहे. 113 रुपयांच्या मोमोंची डिलिव्हरी न दिल्याबद्दल झोमॅटो कंपनीला ग्राहक न्यायालयाने 60,000 रुपयांची भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. कर्नाटकातील धारवाड येथील एका ग्राहकाने वर्षापूर्वी ही तक्रार केली होती. ऑनलाईन पेमेंट करूनही डिलिव्हरी एजंट ग्राहकाच्या घरी पोहोचला नव्हता. अशाच ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी नेहमी पाहत रहा BPN न्यूज.